नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र शासनाच्या 30 डिसेंबर 2025 रोजीच्या महत्त्वाच्या शासन निर्णयावर सविस्तर माहिती पाहणार आहोत. हा निर्णय खास करून अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील लाभार्थ्यांसाठी असून, त्यांच्या घराच्या छतावर 1 किलोवॅट क्षमतेची सौरऊर्जा प्रणाली बसवण्यासाठी सरकारकडून मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत दिली जाणार आहे. ही योजना केंद्र सरकारच्या PM Surya Ghar मोफत वीज योजना आणि राज्य सरकारच्या जिल्हा वार्षिक योजना अनुसूचित जाती उपयोजना यांच्या माध्यमातून राबवली जाणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश असा आहे की, ज्या अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील कुटुंबांना इंदिरा आवास योजना, रमाई आवास योजना किंवा प्रधानमंत्री आवास योजना यांतर्गत घरकुल मिळाले आहे, अशा कुटुंबांना विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणे. अनेक कुटुंबांना सुरुवातीला सोलर सिस्टम बसवण्यासाठी एकरकमी खर्च करणे आर्थिकदृष्ट्या शक्य नसते. ही अडचण लक्षात घेऊन शासनाने थेट अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे गरजू कुटुंबांनाही सौरऊर्जेचा लाभ मिळू शकणार आहे. आता अनुदानाबद्दल सविस्तर माहिती पाहूया. 1 किलोवॅट सौरऊर्जा प्रणालीची अंदाजे किंमत ₹50,000 इतकी गृहीत धरलेली आहे. यामधून केंद्र सरकारकडून PM Surya Ghar योजनेअंतर्गत ₹30,000 अनुदान थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाईल. याव्यतिरिक्त महाराष्ट्र राज्य सरकारकडून अजून ₹15,000 अतिरिक्त अनुदान दिले जाणार आहे. अशा प्रकारे लाभार्थ्याला एकूण ₹45,000 अनुदान मिळणार असून, उर्वरित फक्त ₹5,000 रक्कम लाभार्थ्याला स्वतः भरावी लागणार आहे. त्यामुळे अगदी कमी खर्चात घरावर सोलर सिस्टम बसवणे शक्य होणार आहे. ही सोलर प्रणाली बसवल्यानंतर लाभार्थ्यांना दरमहा 100 युनिटपर्यंत मोफत वीज मिळणार आहे. यामुळे ग्रामीण व शहरी भागातील कुटुंबांचे वीज बिल मोठ्या प्रमाणात कमी होणार असून, वर्षाला अंदाजे ₹6,000 ते ₹7,000 पर्यंत बचत होऊ शकते. याशिवाय सोलर पॅनलमुळे पर्यावरणाला कोणतीही हानी होत नाही, कार्बन डायऑक्साईडचे उत्सर्जन कमी होते आणि कोळसा, डिझेलसारख्या पारंपरिक ऊर्जास्रोतांवरील अवलंबन कमी होते. दीर्घकालीन दृष्टिकोनातून ही योजना राज्यासाठी आणि नागरिकांसाठी दोघांसाठीही फायदेशीर ठरणार आहे. या योजनेत बसवण्यात येणारी सोलर सिस्टीम ही भारत सरकारच्या नवीन व नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय MNREने ठरवलेल्या तांत्रिक निकषानुसार असणार आहे. सोलर मॉड्यूल्स हे ISI प्रमाणित भारतीय बनावटीचे असतील. संपूर्ण सिस्टीममध्ये solar panel, inverter, mounting structure, net meter, संरक्षण उपकरणे इत्यादींचा समावेश असेल. सोलर सिस्टीमवर 5 वर्षांची मोफत देखभाल व दुरुस्ती देण्यात येणार असून, सोलर मॉड्यूल्सवर 10 वर्षांची वॉरंटी असणार आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना पुढील अनेक वर्ष कोणतीही अतिरिक्त चिंता करावी लागणार नाही. पात्रतेबद्दल बोलायचे झाल्यास, या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम अर्जदार केंद्र शासनाच्या PM Surya Ghar मोफत वीज योजना यासाठी पात्र असणे आवश्यक आहे आणि त्या योजनेअंतर्गत अर्ज मंजूर झालेला असावा. केंद्र सरकारचे अनुदान मंजूर झाल्याशिवाय राज्य शासनाचे अतिरिक्त ₹15,000 अनुदान मिळणार नाही. त्यामुळे ही पहिली आणि महत्त्वाची अट आहे. अर्जदार महाराष्ट्र राज्याचा कायम रहिवासी असावा. यासाठी अर्जदाराकडे डोमिसाईल प्रमाणपत्र किंवा तत्सम अधिकृत पुरावा असणे आवश्यक आहे. राज्याबाहेरील रहिवाशांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. ही योजना फक्त अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील लाभार्थ्यांसाठी लागू आहे. त्यामुळे अर्जदाराकडे सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले वैध जात प्रमाणपत्र असणे अनिवार्य आहे. जात प्रमाणपत्र नसल्यास किंवा अपूर्ण असल्यास अर्ज अपात्र ठरू शकतो. अर्जदाराला इंदिरा आवास योजना, रमाई आवास योजना किंवा प्रधानमंत्री आवास योजना यांतर्गत घरकुल मिळालेले असणे आवश्यक आहे.
तसेच ते घरकुल प्रत्यक्ष वास्तव्याकरिता वापरात असणे बंधनकारक आहे. बंद किंवा भाड्याने दिलेल्या घरावर या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न घरकुल योजनेच्या निकषांनुसार असणे आवश्यक आहे. म्हणजेच ज्या उत्पन्न मर्यादेत घरकुल मंजूर झाले आहे, त्याच उत्पन्न मर्यादेत अर्जदार पात्र ठरेल. अर्जदाराचे वय किमान 18 वर्षे पूर्ण असणे आवश्यक आहे. अल्पवयीन व्यक्तीच्या नावावर अर्ज स्वीकारला जाणार नाही. अर्जदाराच्या कुटुंबाकडे महावितरण MSEDCLचे वैध वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे. तसेच वीज ग्राहक थकबाकीमुक्त असणे गरजेचे आहे. वीज बिल बाकी असल्यास आधी ती थकबाकी भरावी लागेल. अर्जदाराने किंवा त्याच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याने याआधी सोलर पॅनल अनुदानाच्या कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेतलेला नसावा. एकाच घरासाठी एकदाच सोलर अनुदान दिले जाईल. अर्जदाराच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक असणे अनिवार्य आहे, कारण केंद्र व राज्य सरकारचे अनुदान थेट DBT पद्धतीने बँक खात्यात जमा केले जाणार आहे. या योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या अनुदानाव्यतिरिक्त प्रति घरकुल 1 किलोवॉट सोलर सिस्टीमसाठी जास्तीत जास्त ₹15,000 अनुदान जिल्हा वार्षिक योजना अनुसूचित जाती उपयोजनामधून दिले जाणार आहे. यापेक्षा जास्त खर्च असल्यास तो खर्च लाभार्थ्याने स्वतः करावा लागेल. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील लाभार्थ्यांकडे वैध वीज कनेक्शन असणे आणि वीज ग्राहक थकबाकीमुक्त असणे अत्यावश्यक आहे. थकबाकी असल्यास अर्ज नाकारला जाऊ शकतो. तसेच अर्जदाराने याआधी ग्रामविकास विभाग किंवा इतर कोणत्याही विभागामार्फत छतावरील सौरऊर्जा प्रणालीसाठी अनुदान घेतलेले नसावे. दुहेरी लाभ देण्यास स्पष्ट मनाई आहे. अर्ज प्रक्रियेबद्दल सविस्तर सांगायचे झाल्यास, लाभार्थ्यांनी सर्वप्रथम PM सूर्य घर मोफत वीज योजना अंतर्गत ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. केंद्र सरकारचे ₹30,000 अनुदान मंजूर झाल्यानंतर लाभार्थ्यांनी आपल्या जिल्ह्यातील सहाय्यक आयुक्त, समाजकल्याण कार्यालयात अर्ज सादर करावा. त्यानंतर राज्य शासनाकडून मिळणाऱ्या ₹15,000 अतिरिक्त अनुदानाची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. या योजनेत प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य दिले जाणार असल्यामुळे विलंब न करता अर्ज करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेअंतर्गत सोलर सिस्टीम बसवताना फक्त शासनाने एम्पॅनल केलेल्या वेंडरकडूनच सोलर सिस्टम बसवणे अनिवार्य आहे. इतर कोणत्याही खासगी किंवा अप्रमाणित विक्रेत्याकडून सोलर बसवल्यास अनुदान मिळणार नाही. त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी ही बाब नक्की लक्षात ठेवा. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून आपण अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी 1 किलोवॉट सोलर सिस्टीमवर मिळणाऱ्या ₹15,000 अतिरिक्त राज्य अनुदानासह एकूण ₹45,000 लाभ याबद्दल सविस्तर माहिती पाहिली. जर तुम्ही पात्र असाल तर ही संधी अजिबात दवडू नका आणि लवकरात लवकर अर्ज प्रक्रिया पूर्ण करा. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कुटुंबियांना व समाजातील गरजू व्यक्तींना शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या सरकारी योजना, शेतकरी व नागरिकांसाठीच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या आणि विश्वासार्ह माहितीसह. धन्यवाद.